चला चला चला, सर्व नरखेड नगरवासियांना मी विनंती करतो आहे की या महत्वाच्या मुद्द्यासाठी आपण सर्वांना सोबत यायचं आहे.
मित्रांनो, नरखेड हे शहर आए दिन चर्चेचा विषय बनलेला आहे. कुठल्या ना कुठल्या कारणा स्ट्रॉंग कारणावरून या ठिकाणी नरखेड शहरामध्ये मोर्चे काढण्यात येते आणि आज हा महत्त्वाचा मोर्चामध्ये नरखेड शहरातील पाणीपट्टी कर हे कमी करण्यासाठी आज हा मोर्चा नरखेड नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्था यांच्याकडून काढण्यात आलेला आहे.
अभी नहीं तो कभी नहीं. इन्कलाब! आज या ठिकाणी संपूर्ण नरखेड येथील नागरिकांच्या वतीने आपण हा निवेदन मार्च या ठिकाणी काढलेला आहे. आपणा सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे, या मार्च मध्ये आपण सर्वांनी सामील व्हायचं आहे. मुद्दे अनेक आहेत, परंतु जे महत्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर सुद्धा आपल्याला आज त्या ठिकाणी जायचं आहे. पुन्हा पुन्हा आग्रहाची विनंती करतो, या ठिकाणी पक्ष नाही, माझे गाव माझे विचार, माझे गाव माझे काम हा मुद्दा घेऊन आपण आज नगर परिषदेला जात आहे.
प्रश्न हा पाण्याच्या बिलाचा आहे.
कायमस्वरूपी आपल्यावरती जो लादला जाईल आणि त्याच्यातून आपल्याला मुक्त करण्यासाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि
मित्रांनो, नरखेड शहरामध्ये वर्षभराचे तब्बल पंधराशे रुपये नळाचं बिल आकारण्यात येत आहे आणि हेच बिल काटोल या शहरामध्ये फक्त बाराशे रुपये आणि मोवाड नगर परिषदमध्ये फक्त नऊशे रुपये बिल आकारणे होत आहे.
ह्या ज्या आपल्या समस्या या सोडवून घ्यायच्या आहे, हा सगळ्यांसाठी लादलेला कर आहे, प्रत्येकांवरती होत असलेला अन्याय आहे.
मग नरखेडमध्ये पंधराशे रुपये का? या आज बिलाची मागणी करण्यासाठी आणि हे बिल कमी करण्यासाठी आज नरखेडकरांनी हा मोर्चा काढलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता संपूर्ण नरखेडकर या मोर्चामध्ये सामील झालेले आहे.
तेव्हा सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आजूबाजूला जमलेल्या सगळ्या नागरिकांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपल्या नरखेडवासियांवरती पाणीपट्टीचं बिल पंधराशे रुपये आहे, काटोलला बाराशे आहे, मोहाडला नऊशे रुपये, पण आपल्या इथे जास्त लादलेला आहे कर आहे, तो कमी करून देण्यासाठी सगळ्या आजूबाजूला जमलेल्या नागरिकांनी मोर्चामध्ये सहभागी व्हायचं.
हा मोर्चा बेधडक नगर परिषद कार्यालयात पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी त्यांना नळाच्या पाण्याचे जे बिल आहे वर्षभराचे ते कमी करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
आपणा सर्वांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या मोर्चामध्ये या निवेदनार्थ सामील व्हायचे आहे. सर्वांनी या मोर्चामध्ये येऊन या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. माझ्या निवेदनार्थ मोर्चामध्ये आपल्याला जायचं आहे. नरखेड नागरिक कृती समिती जनसेवा संस्था अंतर्गत या मोर्चाचे नियोजन आज करण्यात आलेले आहे. मुद्दे हे सर्वांचे आहे, म्हणून आपण सर्वांना या ठिकाणी सामील व्हायचं आहे. धन्यवाद. यानंतर सुनील भाऊ मोरे.
मित्रांनो, नरखेड शहरातील हा नरखेड नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्था यांच्याकडून पाण्याचे बिल कमी करण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. नागरिक पूर्ण नरखेड शहरातील त्रस्त झालेले आहे आणि नगर परिषदेमध्ये निवेदन देण्यासाठी आलेले आहे की नरखेडमध्ये पंधराशे रुपये बिल का, कारण की काटोलमध्ये बाराशे रुपये आणि मोवाडमध्ये नऊशे रुपये, मग नरखेड का हे पूर्णपणे विकसित आहे आरोग्यदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या.
सीओ साहेब आहेत सर्वांनी इथंच थांबायचं आहे, सर्वांनी इथंच थांबायचं आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा मोर्चा नगर परिषद कार्यालयामध्ये आलेला आहे.
सीओ साहेब इथंच येणार आहे आपलं निवेदन देण्यासाठी. हा?
पाण्याचं बिल हे कमी करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला होता. नरखेड नागरिक कृती समिती आणि नरखेडकर या ठिकाणी जमलेले आहे.
कृपया
नगर परिषद कार्यालयामध्ये हा मोर्चा पोहोचलेला आहे आणि बघूया आता यावर सी ओ साहेब काय म्हणतात तर की खरोखरच या मोर्चाद्वारे हे नगर परिषदेचे जे
एक सीओ साहेब कुठे आहे?
नरखेडकरांना जे बिल लादलेलं आहे पंधराशे रुपये ते कमी करता की नाही, सर्वांची नजर याकडे.
सीओ साहेब
काय खरोखरच नरखेड शहर हे विकसित आहे म्हणून नरखेडकरांना पंधराशे रुपये नळाचं बिल नगर परिषदेने लादलं आहे.
काय देशमुख साहेब,
कुठल्या नियम
फक्त एवढेच लोक आहे का? एवढ्याच लोकांचे नळाचे बिल कमी झाले पाहिजे?
काय वाटते भाऊ तुम्हाला, काय बिल कमी होईल का?
बिलकुल झालंच पाहिजे ना. बाकी बाकी गावात होऊन राहिलं ना.
सर्वांनी इथे बसून घ्यायचं आहे. आपापल्या मनामध्ये असलेल्या भावना आहे त्या आपण इकडे सीओ साहेबासमोर व्यक्त करायच्या आहे.
खेड्यापाड्यामध्ये सावरगाव झालं, मोवाड झालं, काटोल झालं, इथं नऊशे बाराशे रुपये आहे. एवढं करोडपती गाव आहे का आपले?
काटोलला बिलाच्या बाबतीत कमी आहे ना, नरखेडच बिलाच्या
तेव्हा कृती समितीचे
इथं व्यापार नाही,
बाबतीत जास्त
अध्यक्ष
काही नाही, काही नाही.
वाढलेला आहे. असं
विनोदजी
बरोबर आहे,
कसं वाढलं
क्षीरसागर यांना मी
बरोबर आहे.
आणि पाईपलाईन फुटून जाते महिन्याची
इथं आपल्या भावना व्यक्त
तुमच्याकडे रोज रोज नळ
पाच जाते
करण्यासाठी विनंती करतो.
येते का तुमच्याकडे?
पाईपलाईन फुटते, पाणी नाही येत.
रोज नळ येते का तुमच्याकडे?
काही रोज नाही, भोज नाही, काही नाही.
आज उपस्थित नागरिक,
रोज नळ येत नाही, आला बी तर पंचवीस मिनिटं नळ येतो, पंचवीस मिनिटात काही पाणी होत नाही.
आज आपण
बारीक धार
न सोडणार आहे महिना पाच मिनिट न येत नाही आमच्याकडे.
आपल्याला या ठिकाणी कोणत्या याच्यासाठी आपण इथं एकत्रित झालो आहे.
बरोबर आहे, पण ज्यांच्याकडे मोटार नाही त्यांचं कसं काय मग? सामान्य नागरिकांचा त्रास होतो त्यांना, नाही का?
आज आपला जो प्रश्न आहे, हा पाण्याचा प्रश्न आहे.
मग बिलाचा हे बिल कमी करायलाच पाहिजे नाही का?
येत्या दोन वर्षापासून
कमी करायला पाहिजे ना.
पाणीपट्टी कर भरावा लागत आहे.
व्हायला पाहिजे ना.
यासाठी आज आपण सगळ्या नागरिकांना इथे आमंत्रित केलं आहे आणि आपली मागणी हा कर कमी करून घ्यायचा, कसा कर कमी करायचा, प्रशासनानं आपल्याला कसं लक्ष कसं लक्ष आपल्यावर टाकलं पाहिजे. आपल्या गावामध्ये समस्या भरपूर आहे, आपल्या इथल्या समस्याचं निवारण करणारा आपल्या इथं आजपर्यंत कोणीही आपल्याला या समस्येवर आवाज उचललेला नाही आहे. आज आपल्याला सगळ्याला सगळ्या जनतेला जागृत व्हायचं आहे आणि संघटित होऊन आपल्या आपल्या मागण्या मागण्याची समस्या या ठिकाणी आपल्याला मांडायची आहे. आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या मागण्यासाठी आपण लढा देऊन राहिलो आहे. खेदाची गोष्ट हीच आहे की पाणीपट्टी कर भरणारे फक्त एवढेच नागरिक आपल्या ठिकाणी आज अवेलेबल आहे का? असं जर राहिलं तर आपल्यामध्ये जागरूकता किती आहे आणि ही जर जागरूकता आपल्यात जर आली नाही तर आप तर आपण सामोरच्यासाठी आपण काय करू शकू? हा एक हा एक आपल्या भविष्याचा प्रश्न आपल्या समोर आहे. आणि जर आपण एका असं एकत्रित आलो नाही आणि यांना जर या प्रशासनाला त्याची दाद जर मागितली नाही तर हे प्रशासन झोपी गेलं आहे, हे कधीही जागा होणार नाही. यासाठी सगळ्यात आधी आपण एकत्रित संघटित होऊन या ठिकाणी दाद मागण्या दाद मागण्यासाठी नेहमी यावं आणि वारंवार कृती समिती तुमच्या पाठीशी नाही. नागरिक कृती समिती हे सगळ्या जनतेची कृती समिती आहे. ही नागरिक कृती समिती आपल्यासाठीच आहे. या कृती समितीमध्ये कोण्याही पक्षाचा कोणत्याही याचा भेदभाव नाही. कोणीही या पक्षाच्या या कृती समितीमध्ये येऊन आपले प्रश्न मांडू शकता.
आपल्या प्रश्नाचं निवारण केलं नाही, प्रत्येकाच्या याच्यावर आपल्या समस्या केल्या आहे. आज पाहिलं खंडेलवाल लेआउट पासून पाहिलं तर आपल्या गावाची काय परिस्थिती आहे, रोड किती आहे, काय किती आहे. या नगर परिषद मध्ये फक्त राज्य कोणाचं आहे हेच आपल्याला पाहायचं आहे. यासाठी हे राज्य जर हटवायचं असेल तर आपल्याला सर्वांना संघटित व्हावं लागेल आणि या ठिकाणी यावं लागेल. एवढंच बोलून मी माझं मनोगत.